बदलापूर शहराची पाणी समस्या लक्षात घेता शिवसेना पक्षाच्या माध्यमातून हंडा मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. आपण बघू शकता, वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथून ते वॉटर सप्लायपर्यंत हे मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे. आपण बघू शकता, असंख्य महिलांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. हंडे घेऊन या ठिकाणी महिलांनी मोर्चामध्ये सहभाग आपला नोंदवलेला आहे. या ठिकाणी महावितरण आणि मजीप्रा यांच्या भोंगळ कारभाराविरोधात हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निषेध या ठिकाणी महावितरणाचा आणि मजीप्राचा या ठिकाणी नोंदवण्यात येतोय. असंख्य महिला आणि नागरिक या मोर्चात सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी वामन म्हात्रे असतील, गटनेते श्रीधर पाटील असतील, संदेश ढमढेरे यांच्यासह अनेक पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. गाडी आणायची? बदलापूर पश्चिम बाजारपेठेतून सध्या हा मोर्चा जात आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आलेला आहे.
देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
हा.
शिवसेना, शिवसेना, अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
बोलण्यासाठी स्वतः वामनदादा असणार आहेत, आपण त्यांच्याकडून. दादा, गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांच्या समस्या आहे आणि आज हा आक्रोश पाहायला मिळतोय. एकंदरीत स्वरूप काय आहे आणि काय नेमके जाब विचारणार आहात आपण?
गेल्या 1.5-2 महिन्यापासून बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा आणि पाण्याचा अभाव झालेला आहे. त्यासाठी दोन्ही डिपार्टमेंटमध्ये समन्वय नसल्यामुळे आज बदलापूर शहरामध्ये जे पाणी असूनसुद्धा पाणी टंचाई झालेली आहे. तर त्यासाठी आज त्याला वाचा फोडण्यासाठी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आज आमच्या या शिवसैनिकांतर्फे एक जनआक्रोश मोर्चा काढलेला आहे, जेणेकरून बदलापूरच्या नागरिकांना न्याय मिळावा. आज जरी महायुतीचं सरकार असलं, त्या सरकारमध्ये सर्व मंत्रीगण आमचं आहे, त्यांनी सुद्धा आदेश देऊन हे अधिकारी गेंड्याच्या कातडचे झालेले आहेत, तर त्यांना नक्कीच आज आम्ही या मोर्चाच्या निमित्ताने जर ते या 8 दिवसामध्ये बदलापूर शहराचा लाईट आणि पाण्यामध्ये सुधारणा केली नाही तर त्यांना त्या खुर्चीमध्ये आम्ही बसून देणार नाही.
सर, महायुतीचा एक घटक असून देखील जनतेसाठी आज तुम्ही रस्त्यावर उतरताय. यातून जनसेवेसाठी तुम्ही काय करू शकता याचं उदाहरण तुम्ही दिले. सत्तेमध्ये असताना देखील अशा प्रकारे सर संघर्ष करावा लागतोय, कुठेतरी खेदाची गोष्ट वाटते का की आपण देखील
नक्कीच शिवसेना ही जमिनीवरचा पक्ष आहे आणि आम्ही नेहमीच नागरिकांसाठी जर अधिकारी लोक काम करत नसेल, वारंवार त्यांना सूचना देऊन सुद्धा, तर त्यांना नक्कीच आज या मोर्चाच्या निमित्ताने आमचा एक इशारा असेल, जर तुम्ही 8 दिवसात आज सुधारले नाही तर नक्कीच त्यांना त्या खुर्चीमध्ये आम्ही बसून देणार नाही. आणि जो त्यांना आज खरोखरच ते लोक सांगत असतात की त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा अभावामुळं ते काम करू शकत नाही, मी संबंधित मंत्री महोदयांना भेटून त्यांना लवकरात लवकर कर्मचारी उपलब्ध करून द्यावे असं सुद्धा सांगितलं आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटला तसे आदेश सुद्धा दिलेले आहेत. आज या चर्चेतनं नक्कीच सकारात्मक चर्चा होऊन निर्माण होईल आणि 8 दिवसाच्या आत बदलापूर शहराचा पाणी आणि लाईट व्यवस्था सुरळीत होईल.
Yes, thank you.